NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने निलजगाव फाटा ते पोरगाव रोडवर गतिरोधक बसवण्याची मागणी. दिनांक दोन फेब्रुवारी रविवारी रोजी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयामध्ये भाजप सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रम पार पाडला. यावेळी बिडकीन परिसरातील व तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठी संख्येत उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमानंतर भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीने दिनांक दोन फेब्रुवारी रविवारी रोजी बिडकीन पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. निलजगाव फाटा ते करमाड जाणाऱ्या रोडवरती रोज अपघात घडत असून या अपघातामध्ये बऱ्याच जणांचा जीव गेला आहे. या रोडवरची मोठी रहदारी असल्याने तसेच रोडवरील अतिक्रमण वाढल्याने रोज अपघात घडत आहे. या रोडलगत शाळा, महाविद्यालय, धार्मिक स्थळे, रोज विद्यार्थ्यांना व नागरिकांना या रस्त्याचा प्रवास करावा लागत असल्याने या रोडवरची तातडीने गतिरोधक टाकण्यात यावे असे निवेदन भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीने बिडकीन पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक मंजित सिंग सेना यांना देण्यात आले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष लक्ष्मण ओटे, राजगौरव वानखेडे, तुषार सिसोदे, ॲडव्होकेट राहुल बाबर, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण, रंगनाथ लगाने, बाप्पासाहेब शेळके, गणेश काळे, चंद्रकांत होड, राम खनसे, सुनील गडदे, विठ्ठल मोगल, दत्तात्रय बांडे, गणेश दाने, भागचंद कोथंबिरे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश राठोड, महमूद शाह, आझम शेख, निलेश दळे, निकेश राऊत, अम्मू पठाण, किशोर धर्मे, अभिजित ढाकेबळे, अर्जुन भवर, परवेज आतार, दादासाहेब तांबे, संतोष तोतला, दादासाहेब शिंदे, शुभम आवटी आदी भाजप कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. NAVSURYA NEWS network, Bidkin.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.